हॅलो नमस्कार मंडळी, चला तर आज आपण उपवासाचा वरीचा भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप छान सुटसुटीत होतो, तुम्ही पण नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी वरी घेतली निवडून, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची दोनदा आणि नंतर एक पातेलं घेऊन त्याच्यामध्ये एक चमचा तेल घ्यायचं, तुम्ही तूपही घेऊ शकता, एक चमचा जिरे आणि थोडे शेंगदाणे टाकून घ्यायचे. नंतर 2 मिरच्या कट करून टाकायच्या. आता इथे मी 2 बटाटे साल काढून बारीक कट करून घेतलेत. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि बटाटा चांगला वाफवून घ्यायचा आहे अर्धा शिजेपर्यंत, कारण वरी लवकर शिजते, बटाटा तसाच कच्चा राहतो त्यासाठी. नंतर वरी टाकून मिक्स करून घ्यायचं, नंतर पाणी टाकायचं. इथे मी एक वाटी वरी घेतली होती, तर त्याच वाटीने 4 वाट्या पाणी टाकले आणि कमी फ्लेमवर शिजू द्यायचं आणि अधूनमधून हलवून घ्यायचं. शेवटी एक वाटी पाणी ओतायचं आणि 1 मिनिट झाकण ठेवून द्यायचं. तर इथे आपला वरीचा भात बनवून तयार आहे. एक वाटी वरीला 5 वाट्या पाणी लागतं, तर याच क्वांटिटीने तुम्ही पण वरीचा भात नक्की बनवा.